पहिल्यांदाच हा संघ अशा प्रकारच्या स्पर्धा खेळायला लागलाय. थोडासा नौका संघ आहे, पण जुन्या संघाला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची कामगिरी या संघाची आता होते. सुरुवातीला या संघाचा देखावा आपण पाहणार आहोत आणि अर्थातच या देखाव्याचं शीर्षक आहे वटपौर्णिमा सत्यवान सावित्री. हा पौराणिक देखावा या ठिकाणी या संघाकडून दाखवला. प्रेक्षक एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. एक दिवशी सत्यवान आणि सावित्री हे जंगलामध्ये लाकडं तोडण्यासाठी जात असतात. उदरनिर्वाह करत असताना त्या काळामध्ये जेवण बनवण्यासाठी लागणारे इंधन म्हणजे अर्थातच लाकूड, आणि लाकडं तोडण्यासाठी सत्यवान आणि सावित्री जंगलामध्ये जातात. हे पाहतात कुठे एखादं झाड चांगलं दिसतंय का, त्याच्यावर बरीचशी लाकडं आपल्याला भेटतील. सुंदर असा हा पौराणिक देखावा या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न आहे. सत्यवान सावित्री किंवा पतिव्रता सावित्री असं या शीर्षक आहे. आणि एका ठिकाणी वडाच्या झाडाजवळ सत्यवान वडाच्या झाडाची लाकडं तोडत असतो. त्यावेळेला त्या ठिकाणी लाकडं तोडता तोडता तो जमिनीवर कोसळतोय आणि आता या ठिकाणी यमराजाची एंट्री होते आहे. <laughs> यम है हम यम, ज्याच्या हातामध्ये सगळ्यांच्या आयुष्याच्या दोऱ्या, तो यम या ठिकाणी प्रवेश करतो. जर यम आवडत असेल तर टाळ्या व्हायला पाहिजे. यमराजाला या ठिकाणी सत्यवानाचे प्राण हिरावून घेतलेले आहे, परंतु सावित्री ही पतिव्रता असते, ती त्या यमराजाला विनवणी करते, हे यमराजा, माझ्या पतीचे प्राण मला परत दे. पतिव्रता सती सावित्री क्षमा मागते, पतीचे तू जीवदान दे, यमा सांगते, पतीचे तू जीवदान दे, यमा सांगते. आणि या ठिकाणी सावित्रीच्या तपश्चर्येपुढे यमराजा सुद्धा सत्यवानाचे प्राण परत देतो. आणि त्या दिवसापासून आपल्या हिंदुस्थानामध्ये या ठिकाणी वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातोय. सगळ्या या सौभाग्यवती स्त्रिया वडाच्या झाडाजवळ त्या वडाची पूजा करतात.
सन्माननीय प्रकाश पाचलेकर यांच्याकडून या देखाव्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद पाचलेकर साहेब. मी नेहमी म्हणत असतो की एक कलाकार दुसऱ्या कलाकाराच्या कलेची कदर करू शकतो. सुंदर अशा या सगळ्या सहभागी या ठिकाणी वटपौर्णिमेच्या दिवशी वटाची पूजन केलं जात आहे. प्रेक्षक, जर हा देखावा तुम्हाला आवडला असेल तर एकदा खणखणीत टाळ्या होऊ द्या. तालुका संगमेश्वर या स्पर्धेतला स्पर्धक क्रमांक 1, स्पर्धक क्रमांक 2 वाघजाई देवी पालखी नृत्य पथक कनाळी आपल्यासाठी पहिला पुकार, आपण सज्ज व्हायचा आहे. चला देवरू कॉलेज, चला वेळ नका. इथून पुढची 20 मिनिटं आपल्याला पालखी नृत्यासाठी दिली जाणार आहे. हे देवरुखकर शिमग्यातल्या फाटा घालतायत. प्रत्येक गावच्या पद्धती वेगळ्या असतात. देवरुखकरांची वेगळी, आमची चिपळूणकरांची वेगळी आणि त्यांची खेडवासियांची वेगळी. सगळ्यात पुढे भागवत धर्माची भगवी पताका डौलाला फडकवणारा हा निशाणवाला, त्याच्या पाठोपाठ झाजवाला. दोघे जर दिसायला जरी लहान असले तरी छोटा एक बडा धडाका तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्या पाठोपाठ दोन ढोल, एक पुन्हा दोन ढोल आणि त्यानंतर सनई आणि सूर असे हे 9 वाद्य कलाकार या ठिकाणी आपल्या रिंगणामध्ये प्रवेश करताय. पालखीमध्ये या, पालखीमध्ये या. आणि यानंतर जे नृत्य कलाकार आहेत त्यांचा या ठिकाणी प्रवेश होतो.
अतिशय सुंदर, ज्याप्रमाणे आमच्या शक्तितुऱ्यामध्ये किंवा जागडीमध्ये प्रवेश केला जातो तशाच प्रकारचा प्रवेश या ठिकाणी या पालखी नृत्यामध्ये सुद्धा हे देवरुखकर कलाकार करतायत. या सगळ्या कलाकारांमध्ये जर आपण पाहिलं तर फक्त 4 कलाकार वयस्कर आहेत, बाकी सगळे एकदम साधारणतः 10 ते 25 या वयोगटातले कलाकार. ज्या क्षणाला आपण पालखीला स्पर्श करणार त्या क्षणाला आपली वेळ चालू होणार. चला, फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख या स्पर्धेचा शुभारंभ करतोय. देवरुखच्या या कलाकारांकडून मानाचा कासोरा अर्पण केला जातोय. आसमाई काळकाई झोलाई वाघजाईच्या चरणावर पहिला नमस्कार केला जातोय आसमाई मातेला, पहिला नमस्कार काळकाई मातेला, पहिला नमस्कार झोलाई मातेला, पहिला नमस्कार नागाई मातेला आणि पहिला नमस्कार या ठिकाणच्या आयोजक मंडळीला. सुरुवात होतोय, सूड मारला जातोय. पहिल्या सुरुवातीला मनोरा लावण्याचा प्रयत्न आहे देवरुखकरांचा. पहिला मनोरा बघूया यशस्वी होणार का? अतिशय सुंदर प्रयत्न केला जातोय. वा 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 वा. पुढे निश्चितच ही पालखी अवजड अशी पालखी आहे. या ठिकाणी या स्पर्धेला पालखी उपलब्ध करून देणारे आमचे भोमगावचे बारकूदादा चव्हाण आणि त्यांचे सहकारी यांना देखील आयोजकांच्या वतीनं धन्यवाद देतो. पारंपरिक असं वाद्य वाजवलं जात आहे. उका पिंचा उका डंगा उका पिंचा हे पूर्वजांचं वाद्य आहे. दादा, या कॉलेजचा शेल डाऊन झालाय. सुंदर असं पारंपरिक पद्धतीचं वाद्य आणि या पारंपरिक वाद्यावर पारंपरिक पद्धतीचं नृत्य सादर केलं जात आहे. निशाणवाला आणि झांजवाला हे दोन्ही छोटे कलाकार आपापल्या परीनं या ठिकाणी आपल्याला दिलेलं काम चोख पार करतायत. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, ही कला सादर करताना प्रत्येकाला लक्ष्मण रेषा आखून दिलेली आहे. त्या रेषेच्या बाहेर अजिबात जायचं नाही. सुंदर अशी सुरुवात होते. फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख, तालुका संगमेश्वर. ढोलाला साथ ताशाची साथ आहे, ढोलाला ताशाची साथ आहे, सनाईला सुराची साथ आहे आणि निशाणवाल्याला झांजवाल्याची साथ आहे. अतिशय सुंदर असा कलाविष्कार या ठिकाणी सादर होतोय. या क्षेत्रातला हा नौका संघ आहे. यंदा पहिल्याच वर्षी हा संघ स्पर्धेमध्ये सहभागी व्हायला लागलाय. पण एका वर्षामध्ये त्यांनी तब्बल 45 कार्यक्रम केलेत या 3 महिन्यामध्ये. अतिशय सुंदर ताकदीचा संघ, नव्याने तयार झालेला संघ आहे. सगळी यंग ब्रिगेड आहे. सन्माननीय दीपक शिवाजी वालेकर यांच्याकडून छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला यांच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद वालेकर. पालखीचा गोल या ठिकाणी वरती उंचावलेला आहे आणि हात वरती करून ती नाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. सुरुवातीला संत गतीनं सुरुवात केलेला हा संघ हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत चालू असलेला हा पालखी नृत्याचा सोहळा. दोन कलाकार दोघांनी पालखी आपल्या मानेच्या काट्यावर घेतलेली आहे. सन्माननीय सुरेश पाजरेकर यांच्याकडून निशाणवाला आणि झांजवाला या छोट्या कलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद पाजरेकर. अतिशय सुंदर असा कलाविष्कार या ठिकाणी या देवरुख संगमेश्वरच्या कलाकारांनी सुरुवात केली आहे. हळूहळू त्यांची गाडी सेकंड गिअर मध्ये जाणार आहे. अजूनही ते फर्स्ट गिअर वरच खेळत आहेत. कधी गाडी टॉपटॉप जाईल आपल्याला कळणारही नाही. पारंपरिक हा खेळ आहे जो आपल्या पणजोबांनी केला, तोच आजोबांनी केला आणि आजोबांचं बघून वडिलांनी केला आणि त्यानंतर मुलांनी सुद्धा तोच आत्मसात केला. ही कोकणची परंपरा आहे, ही कोकणची संस्कृती आहे. खरं तर कोकणामध्ये असे अनेक नामांकित परंपरा आहेत ज्या जोपासल्या जातात, ज्यामध्ये नमन असेल, भारूड असेल, भजन असेल, कीर्तन असेल, जाकडी नृत्य असेल किंवा Palkhi nrutya असेल, या सगळ्या कोकणच्या पारंपरिक लोककला आहेत ज्या पूर्वापार आपण जोपासत आलेलो आहोत. आणि याच पालखी नृत्याचं स्पर्धेमध्ये रूपांतर झालं सन 2000 सालामध्ये संगमेश्वर तालुक्यातल्या कोसुंब गावामध्ये पहिल्यांदा अशा प्रकारची स्पर्धा घेतली गेली. पारंपरिक वाद्य आणि त्यावर चालू असलेले हे पारंपरिक नृत्य निश्चितच या ठिकाणचा उपस्थित प्रेक्षक वर्ग पाहिल्यानंतर आयोजकांनी ज्या इच्छेनं हा कार्यक्रम इथं आयोजित केला असेल त्यांची इच्छा पूर्ण झाली असं म्हणायला काही हरकत नाही. जो उद्देश त्यांनी ठेवला असेल निश्चित तो उद्देश सफल झाला असं म्हणायला मी काही हरकत नाहीये, कारण इथं जमलेला हा सगळा जनसमुदाय पाहिल्यानंतर निश्चितच वाद्य बदलतंय. प्रत्येक संघ दिलेल्या वेळेमध्ये साधारणतः नृत्याच्या 40 ते 45 चाली मारत असतो आणि वाद्याच्या 14 ते 18 प्रकारच्या वेगवेगळ्या चाली मारत असतात. एखाद्या संघाने डबल चाल मारली तर पंच अनुभवी आहेत, ते डबल चालीला गुणदान करत नाही. अजय गजमल यांच्याकडून छोटा निशाणवाला आणि छोटा झांजवाला यांच्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बघा लहान मुलं केवढी आहेत, परंतु त्यांच्या पायाचा ठेका बघा, त्यांचं निशाण बघा, त्याचं झांज बघा, ज्याप्रमाणे ढोल ताशा वाजणार त्याचप्रमाणे ते नाचणार. हा असं म्हटलं जातं की प्रत्येक गावच्या परंपरा वेगळ्या असतात, चालीरीती वेगळ्या असतात. दर 12 कोसावर भाषा बदलते, चालीरीती बदलतात, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये मात्र आस असते की आपल्या ग्रामदेवतेची. पालखी म्हटली, shimga म्हटला की ग्रामदेवता. आणि आपल्या कोकणचं हे वैशिष्ट्य आहे की वर्षाच्या 365 दिवसापैकी 364 दिवस आपण मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेतो, पण वर्षातला एक दिवस असा आहे की त्या एका दिवशी साक्षात देव पालखीत बसून आपल्या घरामध्ये येतो आणि आपल्याला दर्शन देतो.
हे फक्त आणि फक्त कोकणामध्येच आहे. आणि म्हणूनच कोकणामध्ये गौरी गणपती सणाबरोबर शिमग्याच्या सणाला सुद्धा अनन्य साधारण असं महत्व आहे. रस्त्यावर प्रेक्षकांची गर्दी वाढत जाते. प्रेक्षकांना विनंती, आतमध्ये अजूनही बसायला जागा भरपूर आहे. आतमध्ये या, निवांत बसा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. उजव्या बाजूला महिला मंडळ, आपण या आतमध्ये या, अजिबात रस्त्यावर उभा राहू नका. या आतमध्ये या. आतमध्ये भरपूर चांगली जागा आहे, आसन व्यवस्था सुंदर केलेली आहे. सर्व महिला मंडळ, रस्त्यावर असलेले सर्व महिला, तुम्हाला नम्र विनंती करतो, आपण या आतमध्ये या. वाद्याचा प्रकार बदलतोय. ज्याप्रमाणे वाद्य बदलणार त्याप्रमाणे निशाणवाला, झांजवाला आणि नृत्य सुद्धा बदलणार. स्पर्धक क्रमांक 2 वाघजाई देवी Palkhi nrutya पथक तनाली तालुका चिपळूण आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. आपण प्रवेशद्वाराकडे चला. तनाली संघ, आपण प्रवेशद्वाराकडे चला. धन्यवाद पाटील साहेब आणि आपले सहकारी, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आमचे सहकारी समालोचक बाळूदादा सनगरे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. पुन्हा वाद्य बदलत आहे. हळूहळू आता वाद्य वाढत जायला पाहिजे, कारण वारी कुठली पण असू द्या, शक्तीपुरा असू द्या, भजन असू द्या, तमाशा असू द्या, नाहीतर Palkhi nrutya असू द्या, ज्याचं वाद्य कडक होणार त्याचाच कार्यक्रम झणझणीत होणार. निश्चित ही पालखी थोडीशी अवजड अशी पालखी आहे. प्रत्येक ठिकाणी स्पर्धेसाठी वेगवेगळी पालखी वापरली जाते आणि या स्पर्धेचे सगळ्यात महत्वाचे दोन नियम असतात, ज्यामध्ये पावित्र्य राखलं जातं. स्पर्धा चालू झाल्यापासून ती संपेपर्यंत कुठल्याही स्पर्धकाचा पाय हा पालखीला लागता कामा नये आणि पालखीचा पाय म्हणजे ज्याला आपण खूर म्हणतो तो जमिनीला लागता कामा नये. हे दोन अतिशय महत्वाचे नियम पालखी स्पर्धेमध्ये असतात. एखाद्या संघाने जर यातला एक जरी नियम मोडला तरी तो संघ स्पर्धेतून बाद केला जातो. त्यामुळे पालखी जरी देवता नसल्या तरी त्या देवता आहेत असं समजूनच त्या ठिकाणी पालखीचं पावित्र्य राखायचं असतं आणि पालखी जमिनीला अजिबात टेकता कामा नये याची खबरदारी सुद्धा प्रत्येक कलाकाराने घ्यायची आहे. अंतिम टप्प्यामध्ये या ठिकाणी देवरुख संघाचा परफॉर्मन्स होतोय. शेवटची काही मिनिटं शिल्लक असताना बघूया अजून गतिमान होणार का. हे नमनाचं वाद्य या ठिकाणी वाजवलं जात आहे. नमन म्हणजे कोकणची लोककला, नमन म्हणजे कोकणचा आत्मा. शिव पार्वती गजानना, हे शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचा गणा, देव देवा गजानना, हे देव देवा गजानना, रंग भरू दे आमचा गणा. सुंदर असं हे नमनाचं वाद्य आणि या नमनावर पालखी नाचवण्याचा प्रयत्न होतोय, मनोरा लावण्याचा प्रयत्न आहे. बघूया देवरुखकर यशस्वी होणार का. गरुड सादर केला जातोय. गरुड रूपी हा या ठिकाणी जर हा गरुड प्रेक्षक आपल्याला आवडत असेल तर निश्चित टाळ्या व्हायला पाहिजे. अवघड प्रयत्न आहे पण निश्चित अवघडाला सोपं करण्याचं काम हे कलाकार करतायत. आणि हा कलाकार डोक्यावर पालखी घेऊन ढोपरावर बसून ती पालखी नाचवण्याचा प्रयत्न करतोय. नुसता ढोपरावर नाही तर खाली मांडीवर बसतोय, मांडी घालून तो पालखी फिरवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर आहे. स्टीलची परात आणली जाते. या परातीच्या काठावर उभं राहून डोक्यावर पालखी.
परत फिरवण्याचा प्रयत्न होणार का बघूया. वा वा, प्रयत्न तर निश्चित होतोय. शाबास, निश्चित. पुन्हा वाद्य बदलतंय. फ्रेंड्स ग्रुप पालखी नृत्य पथक देवरुख तालुका संगमेश्वर. शेवटची 5 मिनिटं शिल्लक. देवरुख संघ, शेवटची 5 मिनिटं. बघूया 5 मिनिटांमध्ये यांची गाडी अजून गिअर बदलणार का? खरं तर शेवटच्या 5 मिनिटात म्हणजे टाकोटाक जायला पाहिजे. ढोल गतिमान व्हायला हवे, ताशा गतिमान व्हायला हवा. ज्या वेळेला ढोल आणि ताशा गतिमान होणार त्याच वेळेला इतर कलाकार गतिमान होणार. मनोरा हलवण्याचा प्रयत्न दिसतोय. एकावर एक दोन कलाकार वरच्या कलाकाराच्या खांद्यावर पालखी दिली. पुन्हा वाद्य बदलतोय. शेवटची 4 मिनिटं शिल्लक. या ठिकाणी लाकडी फळी आलेली आहे. त्या लाकडी फळीला उलटे खिळे मारलेले आणि त्या खिळ्यांच्या टोकावर उभा राहून हा कलाकार पालखी फिरवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय जबरदस्त. वा वा वा, सुरेख. जरा जरी चूक झाली तरी खूप मोठं नुकसान सोसावं लागतं. शेवटच्या क्षणामध्ये आता बघूया अजून काही वेगळं पाहायला मिळणार काय. नितीन कुचेकर यांच्याकडून छोटा खानवाला आणि छोटा निशाणवाला यांच्यासाठी प्रत्येकी 100-100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शेवटचे काही क्षण शिल्लक असताना देवरुख संघ काहीसा नौका संघ आहे. यंदाचं त्यांचं पहिलंच वर्ष आहे, तरी देखील मोठमोठ्या स्पर्धेमध्ये ते सहभागी होतात. शेवटची 3 मिनिटं शिल्लक. पारंपरिकतेबरोबर थोडीशी आधुनिकतेची सांगड घातली जाते. वेळ जसा जसा हातातून निघून जातो तशी तशी गडबड होते. याच्यासाठी प्लॅनिंग महत्वाचा असतो. प्लॅनिंग करून सगळा खेळ करावा लागतो. अचानक एखादी गोष्ट करायला गेलं की मग गडबड होते. चार कलाकार उभे, चार कलाकार आडवे, खूपच गडबड होते. पुन्हा एकदा वाद्याचा प्रकार बदलतोय. शेवटची 2 मिनिटं शिल्लक. देवरुख संघ, शेवटची 2 मिनिटं. प्रवेशद्वारावर उभे असलेले प्रेक्षक प्रवेशद्वार मोकळं करा. जाणाऱ्या संघाला सुद्धा आणि बाहेरून आतमध्ये येणाऱ्या संघाला प्रवेशद्वार मोकळं करा. या ठिकाणी 6 कलाकार जमिनीवर झोपलेले आहेत आणि त्या झोपलेल्या कलाकारांना पाय न लावता या ठिकाणी पालखी नाचवण्याचा प्रयत्न. भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख आदरणीय सन्माननीय विनोदजी चाळके साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आयोजकांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चाळके साहेब, प्लीज welcome. या स्पर्धेसाठी सन्माननीय चाळके साहेबांनी तिसऱ्या क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक देखील दिलेलं आहे. साहेब, आपलं मनापासून स्वागत. मी स्वप्नील गुरव यांना विनंती करतो की आपण आयोजकांच्या वतीनं चाळके साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा, त्यांचं स्वागत करावं. शेवटचं मिनिट शिल्लक आहे, लास्ट 1 मिनिट. श्रीनाथ संकेत तांबिवडे यांच्याकडून छोटा निशाणवाला आणि झाडवाला यांच्यासाठी 200 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. प्रदीप दादाराव साळुंके यांच्याकडून सुद्धा निशाणवाला आणि झांजवाला या छोट्या कलाकारांसाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. निश्चितच निशाणवाला आणि झांजवाला या दोन कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेला संघ.